आणि काय कुठं जायचं आहे, यायचं आहे.
प्रभाकर क्षीरसागर. आपण आज दहिटणे तालुका बार्शी येथील अरुण काशीद या प्रगतशील द्राक्ष बागायतदार यांच्याकडे आलो आहे. तर सर नमस्कार, तुमचं PK News मध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आपलं एकूण क्षेत्र किती आहे?
तीन एकर बाग आहे आपली.
हां,
एकूण गुंड्या आहे आपल्या बाबा द्राक्षाच्या, म्हणजे झाड आहे ती तीनशे तीन हजार, म्हणजे तीन हजार झाड आहे ती आपली.
बरं.
इन
आणि किती एकूण इन्कम किती होतं तुमचा वर्षाचा?
इन्कम बाबा वर्ष वार्षिक वीस लाख पंचवीस लाख,
कसं? हां, प्रत्येक वर्षात नाही.
तसं काय सांगू शकत नाही, म्हणजे निसर्गाच्या हिशोबाने आहे ना.
बरं.
सगळं
आणि आपण शेती कशा प- खता प्रकारे कशा खतं वापरून करता?
सेंद्रिय खत घेतो, म्हणजे आपण एखादं म्हणजे पाच फुटाचं अंतर आहे मध्ये, त्याच्यामध्ये एक वीस किलोचं कॅट पालतं घालतो, म्हणजे सें सेंद्रिय खत सगळी फोड फोडतो आणि त्या फोडून मध्ये दंड करतो, दंडात ती भरून घेऊन पुन्हा ती बुजवून टाकतो.
हां हां हो,
त्याच्यामुळं ती खातर वाया जात नाही कुठं, वरनं पाऊस पडल्यावर खात खाली जिरून जाते, त्याच्यामुळं बाग व्यवस्थित आहे.
वाजत नाही, व्यवस्थित. ठीक. बागेमध्ये एवढी स्वच्छता, नीटनेटकापणा आणि द्राक्षाचं घड एवढ्या मोठ्या प्रमाणात मी आतापर्यंत पाहिलं नाही, तर ह्याचं काय नेमकं कारण असेल एवढं कसं प्रमाणात?
सर एक सांगायचं म्हणजे कसं, आम्ही सगळी घरून झटतावी ह्यांना, म्हणजे आम्ही कुटुंबी लय मोठं नाही, आमचं एक पाच सहा माणसाचं कुटुंब आहे, पण एका जीवानं झटताव आणि जरा लहान आहे तोवरच गवत काढून टाकताव, मग त्याची व्यवस्था बाबा जिथल्या तिथे शेण स्वच्छता, मग त्याच्यामुळे ती बाग व्यवस्थित आहे.
हां हां स्वच्छता व्यवस्थित आहे,
म्हणजे वर घाण नाही, अगर बाबा म्हणजे मच्छर नाही कुठं काय नाही, त्याच्यावर तसलं अजिबात नसल्यामुळं रोगच नाही बागवर काय, त्याच्यामुळं स्वच्छ बाग व्यवस्थित आहे.
स्वच्छता काहीच नाही, काहीच नाही. हो, बरोबर नाही.
असं आहे, दुसरं काय आहे.
आणि हे द्राक्षाचे जे घडाचं प्रमाण आहे ते सगळ्यात मोठा वाटायला लागला.
हां
हा तुम्ही दाखवलेला, हातातला घेऊन दाखवलेला
हां एक ही हे गड एक सव्वा किलोचा गड आहे, सव्वा किलोचा गड आहे.
सव्वा किलोचा घड आहे. मग तुम्ही काय दुसरं केमिकलचं वगैरे वापरता?
नाही ना काय केमिकल नाही ना काय नाही, मी फक्त जी ग्रेड ग्रेड फवारणी चालू आहे, फवारणी तर केल्याशिवाय बाग कशी, ग्रेड दोन ग्रेड तीन ही फक्त बॅगा वापरल्या त्या, बाकीचे कुठल्या वापरल्या
हां, फवारणी वगैरे? हां. हम्म. हम्म. आणि कुठल्या कंपनीचे औषध वगैरे?
ह्याच्या कंपनीच्या का ह्याच्या महाधन महाधनच्या ना महाधनच्या वापरल्या.
हम्म. बरं, त्याचा रिझल्ट चांगला वाटला तुम्हाला?
रिझल्ट चांगला आहे, बॅगाचा रिझल्ट चांगला आहे.
कारण आम्ही आत्तापर्यंत एवढ्या मुलाखती बघितल्या घेतल्या, पण असं माल मी कुठंच बघितला नाही, म्हणून तुम्हाला विचारला आवर्जून.
नाही नाही
तर अजून हां
काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी काय नाही बाबा सेंद्रिय खत वापरावा आणि व्यवस्थित बागायती त्या, कारण रानात थोडा कमतरतापणा म्हणजे कॅल्शियम संपल्याने होत नाही रानात.
हम्म, हम्म.
सेंद्रिय खत जरा आता आपण भाकर खाल्ली आणि चपाती खाल्ली त्यात फरक आहे का नाही?
हो, फरक आहे.
चपाती खाताना तुम्हाला बरं लागेल, पण त्यावेळेस भाकर खाल्ल्यावर थोडा जास्त म्हणजे पोटात ती राहते ना, असं आहे.
हो हो हो.
आताची तरुण पिढी जी आहे शिकून भरपूर शिक्षण घेतले, काही बी बी एस ॲग्री केले किंवा काय अन्य शिक्षण घेतले, तरी पण त्यांना नोकरीचे हे आहे.
हां हां हम्म.
तर तुम्ही त्या तरुण पिढीला काय आव्हान कराल किंवा शेतकऱ्याच्या संदर्भात कसं त्यांना खेचाल?
आता बाबा माझा मुलगा आहे, माझ्या मुलांना बी, अं, शेती म्हणजे व- शे- म्हणजे ह्याची आवड आहे, शिक्षणाची आवड आहे, पण ती शिक्षण आपण करून जर आपल्याला नोकऱ्यात लागत नाही त्या, तर मग त्या शेतीचा काय उपयोग, म्हणजे आपल्या त्या शिक्षणाचा माझा काय उपयोग आहे?
आवड आहे, शिक्षणाची आवड आहे. हम्म, हम्म, हम्म. शिक्षणाचा काय उपयोग?
मी कमवायचा आणि पोरांना घालवायचा आणि त्याची पुन्हा लेकरं बाळं मी सांभाळायची का?
हां हां हां. नाही नाही, बरोबर आहे की
मग त्याच्यामुळे जर सगळ्या शेतकऱ्यांनी जर विचार केला आणि शेती केली तर शेती ही एक नंबर व्यवसाय आहे.
व्यवसाय.
का म्हणजे क्लास वन अधिकाऱ्यापेक्षा सुद्धा जास्त पगार आहे.
बरोबर बरोबर पाहिजे.
लाख रुपये पगार असली म्हणजे आणि किती पाहिजे?
बरोबर
आता पंचवीस लाखाची जर माझी बाग झाली तर त्याला किती वर्षाला पगार होईल?
बरोबर आहे.
हां, दोन लाख पगार झाली त्याला.
दोन लाख झाले, हो
मग दोन लाखात नंतर मी म्हणतो की थोडाफार खर्च असेल, ते खर्च तर आमच्या आम्ही बघतो, बाकी आता पंचवीसला पंचवीस ते शिल्लक आहे.
बघतो. बरोबर
मग त्यामुळे त्याला बाबा अं, मुचकी शेती असावी, जास्त शेती असून बी काय उपयोग नाही.
बरोबर बरोबर.
मला चार एकर जमीन आहे, ही बी मी विकत घेतलेली आहे, माझी घरची जमीन नाही, मी विकत घेऊन ही सगळं हे केलेलं.
हो हो केले. एवढं आता सगळं बाग हँडल करता, चार साडेचार एकर बाग आहे तुमचं, एवढं उत्पन्न पंचवीस लाखाच्या आसपास घेता वार्षिक, तर तुमचं शिक्षण वगैरे काय किती झालेलं आहे सर?
हम्म. मला मी सा माझ्या सहावीतनं सहावी झाली, मी सातवीत गेलो की निम्म्यातनं शाळा सोडून दिलेली आहे.
बर हां हां
आणि आपली परिस्थिती लय डाऊन असल्यामुळं मी उसाला गाडी आणली भगवतीवर सात वर्षे. मग तिथनं थोडं करत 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 मी थोडा मग अं, व्यापारात शिरलो, या अं, जनावराच्या जनावराच्या व्यापारात शिरून ही शेती विकत घेतली मी.
बर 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 हां हो जनावर. बर बर
आणि त्याच्यावर मी ही बागायत म्हणजे बागायत क्षेत्र केले, मी द्राक्षाची बाग लावली आणि बागायत क्षेत्र लावून मग आता ही अं, समजा एखादा जर पैलवान सांभाळायचा म्हणलं तर त्याला खाली खोबरं घालावं लागतंय.
हां बरोबर घालावं लागतं घालावं लागतं.
समजा तुमच्या घरी खाली खोबरं आहे आणि माझ्या घरी काहीच नाही, तर माझी लेकरं तशीच राहणार आहे ती.
नाही हो
तशा पद्धतीनं ही मी बाग सांभाळलेली आहे, अं, पैलवान सांभाळा मी.
हम्म.
बाबा हिला खुराकच आहे तसं खायला, हिला एक एक किलो खुराक द्यायची ते मी दोन किलो खुराक घातलं हिला, त्यावेळेस माझी बाग अशी आहे.
बरोबर
आणि कमी खर्चात बाग आहे. सेंद्रिय खत म्हणजे माझ्या घरचा खत आहे. माझा व्यापार असल्यामुळे दररोज दहा वीस गाई माझ्या द म्हणजे आठवड्याला दहा पंधरा गाई माझ्या विकते त्या, त्यातनं मला दहा बारा दहा दहा एका एका गाईत दोन चार दोन चार हजार नफा आहे.
बरं बरं
त्यातनं मी बाग ही व्यवसाय करतोय, शेती करतोय, कुठलं कर्ज बाजार नाही माझ्यावर, दहा रुपये कर्ज नाही, काय नाही, सगळं रोख कॅशनं मी केलेलं आहे सगळं.
ओके.
तरी सगळं माझं बाबा शेतकरी बांधवाला माझी विनंती आहे की तर तुम्ही शेतीत जर चांगलं झटलाव तर शेतीसुद्धा एक नंबरच आहे, नोकरीची काही गरज नाही.
हां हो
नोकरी जर म्हणलं तर तुम्हाला जीव धोक्यातच आहे ती नोकरीचा बी.
हो
समजा बाबा माझा भाऊ बी मिलिटरीत आहे, एक माझा चुलत भाऊ मिलिटरीत आहे, पण काय त्याचा उप- म्हणजे त्याचा उपयोग नाही, त्या त्याच्यापेक्षा मी दहा पटीने पैसे जास्त कमी शेतीत म्हणा, अगर माझा व्यवसाय आहे, मी व्यवसायात कुणाला दगाबाजी केली नाही आणि तुम्हाला जर न्यूजवर जर कुणी मला सांगितलं बाबा असं असं या पोरानं दगाबाजी मला गाय विकताना केली काय आहे, तरी मला त्यानं कानाला खाट लावून त्यातलं चुकीचं काय सुद्धा नाही.
हो हो बरोबर. सर, एखाद्या शेतकऱ्याने जर नवीन बाग सुरू करायची म्हटलं तर त्याला साधारण स- की पहिल्या वर्षात किती खर्च येतो साधारण?
पहिल्यांदा वर्ष बाबा एक एक बाबा त्याला कसं असतं, आ, एक झाड म्हणजे आयतं विकत आणायचं आहे का ती रुष्टाक लावून त्याला तयार करायचं आहे, त्याच्या हिशोबावर असते.
हो तयार करायचं. बर
त्याला जर समजा रुष्टाक लावायचं म्हणलं तर एक झाड कमीत कमी शंभर रुपयाला घ्यावं लागते.
बर एक एक आहेत.
आयतं झाड. आणि रुस्टाक लावायचं म्हणतर दहा वीस रुपयाला रुस्टाक आहे, त्याला ती कलम भरायची ती. आणि कलम भरून ती कलम ब आपण भरली तर त्यात खाली आधी थोडं पाचोट घालून वरण शेणखत घातला तर त्याला ताव येते, त्याच्यामुळे बाग व्यवस्थित येणार आहे, त्यात काय म्हणजे हे येणार नाही, नवीन शेतकऱ्याला बी काय अडचण येणार नाही.
बरोबर.
बारा महिने त्याला फळच कमी. आणि शेवग्याची शेंगा खाली होती म्हणतो मटण मटणात त्यात रस्सा बिसा होत नाही.
<laughs> नेमकी को- कशा पद्धतीची व्हरायटी आहे नेमकी द्राक्ष?
आणि हाय त्या पोझिशन. वराठी ही सुपर सोनाका आहे.
हम्म, हम्म.
आणि सुपर सोनाका हिला बाबा कंपल्सरी बाबा सरासरी म्हणलं तरी बी एका झाडाला चाळीस पन्नास गड आहेत, एका झाडाला चाळीस पन्नास गड आहेत.
एका झाडाला. ठीक.
त्याच्यामुळं काय म्हणजे अडचण जास्त ठेवली तरी बी थोडी मम्मीचं प्रमाण येते ना यात, त्याच्यामुळं.
बर बर
आणि आपली वर एक प्लॉट आहे माणिक चमनचा, तिच्यावर मग साठ सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर गड आहे, तिला खपून जाते ती, कारण ती रप आणि टप आहे, हिला सण होत नाही.
बर. एका झाडाला
ही कसं असते म्हणजे बॉयलर कोंबडी नाही, हिला सण होत नाही, जास्त लोड सण होत नाही.
बर, सहन होत नाही. आणि कुठला द्राक्ष जास्त खपतो जास्त म्हणजे मार्केट?
जास्त द्राक्ष सुपर सोनाका खपते.
सुपर सोनाका.
हां
ठीक. ते अरुण काशीद, दहिटणे, तालुका बार्शी येथील यांनी शेतकऱ्यांना असे आवाहन केले की आपण सेंद्रिय खतातूनच बा आपले द्राक्ष बाग उत्पादन करावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. Bureau report, P K news, Dahitne. एवढं आता.
चमन आहे माणिक चमन सुपर सोनाका.
माणिक चमन.
सगळं लोडच आहे ना. हां.